कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती आणि ओळख श्री ज्ञानेश्वरीची एक परिवार यांच्या वतीने श्री कैवल्य साम्राज्य ज्ञानचक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा रथाचे मानाचे बैलजोडीचे मानकरी प्रगतशील शेतकरी तथा वस्ताद सहादू बाबूराव कुऱ्हाडे यांचा सत्कार श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे व्यवस्थापक माऊली वीर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर समितीचे कार्यालयात या सत्कार प्रसंगी श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती अध्यक्ष प्रकाश काळे, कृष्णा खोरे, विकास महामंडळाचे संचालक डॉक्टर राम गावडे, बैल सेवेचे मानकरी वस्ताद सहादू कुऱ्हाडे, चंद्रकांत कुऱ्हाडे, तानाजी कुऱ्हाडे, सुभाष कुऱ्हाडे, बाळासाहेब कुऱ्हाडे, योगेश कुऱ्हाडे, किरण कुऱ्हाडे, आकाश कुऱ्हाडे, गणेश गायकवाड, अर्जुन मेदनकर, श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे विश्वस्त विश्वंभर पाटील, धनाजी काळे, डॉक्टर राजेंद्र जाधव, महादू वीर, कैलास आव्हाळे, उद्योजक अमोल वीरकर यांच्यासह ओळख श्री ज्ञानेश्वरी एक परिवाराचे पदाधिकारी उपस्थित होते. यावर्षी आळंदी देवस्थान अंतर्गत पालखी सोहळ्यात श्रींच्या रथास सेवेचे मानकरी वस्ताद सहादू कुऱ्हाडे यांची बैलजोडी लावण्यात येणार आहे. त्यांच्या नावाची घोषणा नुकतीच करण्यात आली. या सेवेचा मान मिळाल्याबद्दल श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती आणि श्री ओळख ज्ञानेश्वरीची एक परिवाराच्या वतीने सोहळ्यास तसेच बैल सेवेचे मानकरी यांना हार्दिक शुभेच्छा समितीच्या वतीने अध्यक्ष प्रकाश काळे यांनी दिल्या. उपस्थितीचे हस्ते सत्कार माऊली मंदिरात करण्यात आला. संयोजन श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समितीचे अध्यक्ष प्रकाश काळे, विश्वंभर पाटील, धनाजी काळे, कैलास आव्हाळे आदींनी केले. सूत्रसंचालन अर्जुन मेदनकर यांनी केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.